मागील 2 दिवसापासून महाराष्ट्रातील महिलांच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेअंतर्गत 3000 रुपये पडायला सुरुवात झालेली आहे. जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे 3000 रुपये त्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. त्यांच्या मोबाईलवरती मेसेज देखील आलेला आहे. मात्र अर्ज भरून देखील काही महिलांना अद्याप पैसे आलेले नाहीत, त्यांच्या अकाउंटवरती पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे या महिलांच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत. आपल्याला योजनेपासून वगळलं की काय, किंवा आपल्याला या योजनेचे पैसे कधीपर्यंत मिळू शकतात, आपले पैसे का थांबले, का अडकले, असे प्रश्न त्यांच्या मनामध्ये आहेत. मात्र तुमचे पैसे कधीपर्यंत मिळू शकतात, तुम्हाला ते पैसे मिळवण्यासाठी काय करावं लागणार आहे, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मी हनुमान शेरे. मागील 2 दिवसापासून जवळपास महाराष्ट्रातील 1 कोटी महिलांच्या खात्यावर आतापर्यंत 3000 रुपये जमा झालेले आहेत. मात्र अर्ज केलेल्या महिलांनुसार 35 लाख महिला अद्याप या योजनेपासून वंचित आहेत. त्यांच्या खात्यावरती अद्याप पैसे जमा झालेले नाहीत. त्याचं कारण एक आहे, ज्या बँकेचं तुम्ही अकाउंट नंबर या योजनेशी जोडलेला आहे त्या अकाउंट आधार लिंक नसल्यामुळं तुमचे पैसे अद्याप पडलेले नाहीत. आता तुम्हाला काय करावं लागणार आहे, तर ज्या बँकेचा अकाउंट नंबर तुम्ही योजनेशी जोडलेला आहे त्या बँक शाखेमध्ये जायचं आहे आणि त्या बँकेमध्ये गेल्यानंतर तुमचं आधार त्या बँकेशी लिंक करायचं आहे, जोडायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या अकाउंटवरती पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. जर तुम्हाला हे मोबाईलवरती देखील चेक करायचं असेल तरी सुद्धा तुम्ही चेक करू शकता. माय आधार या लिंकवरती जाऊन आधार नंबर टाकायचा आणि मोबाईल नंबर टाकायचा. OTP आल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा आधार तुमच्या बँकेशी जोडलेले आहे का हे देखील कळेल. किंवा मग पोस्ट बँक असते, पोस्ट खाते असते गावामध्ये, त्या ठिकाणी जाऊन देखील तुम्ही आधार लिंक आहे का हे चेक करू शकता. आणि जर नसेल तर तुम्ही तात्काळ तुमचं अकाउंट आधार लिंक करून घ्या. तुमच्या अकाउंटवरती लवकर पैसे जमा व्हायला सुरुवात होतील. जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे पैसे जवळपास 3000 रुपये तुमच्या खात्यावर जमा होतील असं देखील आता शासनाच्या वतीने सांगण्यात येते. त्यामुळं काळजी करण्याचं काही कारण नाही. सर्व महिलांच्या खात्यावर रक्षाबंधनाच्या अगोदर हे 3000 रुपये पडणार आहेत. ज्या 35 लाख महिला आहेत राहिलेल्या, आधार लिंकमुळेच राहिल्या आहेत आणि त्यांच्या खात्यावर आता पैसे पडणार आहेत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. इथंच थांबूया.